हॅलो मित्रांनो, तर तुम्हाला असा जर फोटो बनवायचा असेल तर मी तुम्हाला शिकवणार असा कसा फोटो बनवायचा ते. तर त्यासाठी तुम्हाला होम स्क्रीनवर यायचं. त्या इथं आल्यानंतर तुम्हाला जेमिनी ओपन करायचं. त्यासाठी तुम्हाला होम बटन दाबून धरायचं थोडं वेळ, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर गॅलरीवरती जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा फोटो निवडायचा आहे, ॲडवरती क्लिक करायचं. त्यानंतर एक इथं तुम्हाला पेस्ट करायचं आहे सिम्पली. हे जे आहे तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्ये देईल. त्यानंतर सेंडवरती क्लिक करायचे. त्यानंतर थोडं वेट करायचे. ते बघा मित्रांनो, आलेलं आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.